आजी, आजी वा, अरे झोपेल आहे का? झोपली का?
नाही रे बाबू, झोप नाही लागली. अरे ह्या गेल्या आज वावरात, तर मग टाकला अंग घंटा बरं. आता काय करू, बसू बसू जीवावर आलं.
झोप ना, झोप झोप, झोप लागत असेल तर झोप.
बस, झोप नाही लागत, तसंच दिलता अंग टाकून. बसू बसू कंबर लई भल कसं दुखते. आज आता ह्या दोघी तिघी वावरात गेल्या ना, मला वाटते शांतीचा हरभरा सोंग लागला वाटते.
हो, आज दिनूचा हरभरा सोंग नाही. हो, सांगे मला तो कालच सांगे. बरं मी आलतो, ते लावला म्हटलं तो भाषीले फोन.
असं का? लागला का तो नंबर? मग बदलला नव्हता का तिचा नंबर?
हो, लागला तिचा. नाही बदलला नव्हता नंबर, लागला तिचा नंबर. तर ते लावला, बोललो मी त्या बाई संग, तो येतो म्हणे ते बाई.
अरे लेक, तुले वयखलं का मग तिनं? तुले कसं वयकीन पण ते?
मले कायले वैयक्तिक हो आजी ते बाई. म्या सांगलं तिले, तो नाव सांगलं, लागे आबाचं सांगलं, तर तुले बातच ओळखलं तिला नाव सांगलं सांगल्या तर.
असं हो माय, मला वळखत नाही का ते? माय भाषी होय ना आता म्हणा मी तिची. हा, वळखलं नाही. सांगलं का ते यायचं असं झालं म्हणून?
हो, सांगलं म्या, तर येतो म्हणे ते बाई.
बाबा, येते म्हणे का? लय असती दुसऱ्या देशात.
हो, लंडनले असतील ते.
हा हा हा, ततीच ततीच, त्या लंडनलेच असते. हो, लग्न झालं तापासून तर पाहुणा ततीच आहे ना, तर हे बी ततीच आहे. तर तिथेच साजरं घरगीर आहे म्हणतात, काय म्हणते बाई, काही फलाट असते का काय आहे बाई, ती आहे पण तिचं घरगीर आहे.
हो ना, असं का?
तुला येतं म्हणे नाही? हं, लढली का रे?
हा, नाही लढली तर नाही बा, पण येतो म्हणे, आत्याची भेटही होती म्हणे. आणि इकडे काय त्या बाईचा बाबाची काय जागा आहे का काही गावात, तर ती ती विका लागते असं काही म्हणे बा मला ते. मी म्हणलं मला काही माहित नाही बा ते त्यातलं.
हो माय, आता का मा भावाची का ते राजे जागा इकते का? ती ते का इकून वावर होतं हिच्या लग्नासाठी आणि शिक्षणासाठी, तर भावानं वावर इकलं आणि मागून एक एकर होतं, तर हिनं इकून नेलं ना बापा, ठेवलं नाही काही. हा, अन आता का जागा इकते का? गावातली जागा इकाव का राय ना पडेल. हा, खंडारा होते पण राहते ना, नाव तर राहते की डमक्या डमक्याची जागा होय हे. हा, इतकी श्रीमंत आहे, श्रीमंत आहे, अन तेवढ्या जागेवरही तिची न नियत आहेच काय? येऊ दे, आली तर तिले म्हणतो राहू दे ना माय पडेल वा. हा, बाप जात्याची जागा आहे, राहीन गावातलं कोणी वाड्यातलं राहीन, त्याच्यात नंतर आहे ते घर. इकून टाकते काय आता?
हो, आता पाय वा आजी, बरोबर आहे त्या बाईचं. तिची जागा आहे तिच्या आई बाबाची, ते विकून टाकून काय करू आता? नाहीतर तर ती कोणी नाही ना अबा, असतं कोणी तर वेळ नाही गोट. जाऊ दे ते ते जाऊ दे, पण ते येते म्हणे. तर तेच सांगेल आल तुम्ही तुले.
ना काही येते बाबू?
पाय वा त्या, आता ती बाई तिचं तिचं ठरी नीन, तिला यायलाच तर 2 दिवस लागतील.
इमानानं या लागते बाबू तिले, इमानातच जाते, इमानानं जाते ते.
हो हो, <laughs> मग आता इमानानं यायला उशीरच लागेल ना तिले. येईन मग ती आता.
येईन ते, ते मा भेटीपेक्षा तिच्या बापाची जागा इकेल येईन रे ते. मला माहित आहे, मायवरच जायला आणि ते पुरी तिची माय बी अशीच होती खोराटी, काहीच नाही ठेवलं. हा, हे बी तशीच निघाली. मा भेटीसाठी नाही, तिला तर चान्स भेटला असेल. मा भेटीच्या निमित्ताने येईन ते आणि इकडे जाईन गावात आणि ती जागेचा सौदा करून चालली जाईन म्हणलं पैसा घेऊन ते. मग माया भावजाईवरच गेली ना ती. मा भावाचं लग्न होत करायच्या बाबतीत मा बाप म्हणेच की हे पोरगी करू नका. मा बापाची तर उलशी पसंत नव्हती. हे माई भावजय त्या कायले पाहिली, पण मा भावाला पसंतच पडली होती बापा, ती लयच पसंत पडली होती पाहायला पाहिल्या. गावातल्यानंच दाखवला संबंध. मला तर त्या मुरदाडाचाच राग येत जाय मध्यस्थाचा. मी म्हणून कालेच दाखवला संबंध. शेवट लोक भारी गेली ते आम्हाला. भांडकुदाड बाई बाई, आयुष्यभर मा भावाचं मला निरातीने हेच केलं ना. हा, आणि पोरीवर संस्कारी असेच खाऊ घाली. तर मा भाऊ इतका साजरा होता रे मंगेश, तुला सांगतो, लय साजरा होता मा भाऊ. समजा गाव नाव काढे मा भावाचं, त्याच्या मांग नाव काढत की असा माणूस, असा पोरग, असा भाऊ नाहीच सापडत. बायन तरी बाई हिनं हिचोटीनं आमच्या बहीण भावाचे भांडणं लावले बाई. आयुष्यभर भाऊ माघारी आला नाही. मा भावाचं मन थरथर थरथर तू ते म्हणलं माझ्यासाठी. मग मला मग इकून तिकून काय इकून तिकून चौकशी करे मा भाऊ, बाईचं कसं आहे, बाईचं कसं आहे. पण हे येऊन दे ना चलवा द्या बोळ्याची तर कुठे भांडणं करीन. नाही तर मा भावाचं म्हणलं दुखे रे माझ्यासाठी. आलता ना मा भाऊ, आलता, शेवटी आलता ना, मागून पुरणाची पोळी जेवून गेला.
हो ना, किती कस काय सांगशील आजी तू आता. तुले बरोबर आहे, तुले काही टाइमपास नाही, पण मला आता मळ्यात जावं लागते आजी. मी मोटर लावून ठेवलं आजी. तो आज कोण नाही का आज बसेले?
कशाले का आलं पाहिजे रे बाबू? आज ह्या वावरात गेल्या ना, शांतीनं हरभरा सोंगला लावला ना, तर ह्या गेल्या सोंग्याले. नाही तर असतात ना, अतीच असतात. हा, 4-5 दिवस झाले, 8 दिवस झाले, 4-5 खायला 8 दिवस झाले आता वजे वजे आता अतीच असतात वावरात, नाही काय नाही. म्हणलं मॅच म्हणलं जा म्हणलं, काय कामधंदे करा का आता 13 दिवस का बसेल राहता का म्हटलं, आणि तुम्ही बसेल राहून का तर का बुडा वापस येते.
काय आजी? का आजी, म्या का म्हटलं, तुझी भाजी आली तर ठेवून नाही दिली होतीच.
<laughs> मै भाषी काल राहते बापा, ती तिचं घरदार संसार सोडून. अरे तिले पोरग आहे म्हणते, पोरग आणलं पाहिजे तिनं, मला दिसते पोरग तिचं.
असं का? वा वा, आणतीन ना मग ती बाई. लहान असेल ना पोरग?
लहान तरी हो, लहानच म्हण लागते. <laughs> मै भाषी येते नाही काय बरं, तिले वाटलं नाही चांगल्या चांगल्या या वाटलं नाही तिले काय बरं. मया राहते की नाही रे मग? हा, <laughs> तिला वाटलं याद आलं ना, किती म्हणलं तरी रक्त होय ना. हा, कोण येते माय बाई? आवा गंगे बाई भाषी येते. काय असते ते साता समुद्रा पार तिकडे दुसऱ्या देशात असते. मी सांगलं मग ना फोन लावला. माय खरे मंगेश, फोन बराच लागला रे इतके दूर.
<laughs> आजी, फोन कुठेही लागते.
हो ना, सांग बरं. माय बाई हो, येते का तुमची भाषी? बरं माय, मग भेट होते. आज तुमच्या दोस्तींनी गेल्या वाटते, तुमच्या सुना वावरात गेल्या. आता म्हणलं मग आता काय सांगा, 13 दिवस बुडीला धरूनच राहतात का?
सांग मग आता का त्या घरीच राहते का होतं, त्याचे कामधंदे नाही करते? नाही म्हणे इमली म्हणे, जात नाही म्हणे मी. मी आणलं नाही जाय मॅटच का म्हणलं का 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 असं कोणी लिहिलं आहे का 13 दिवस घरीच राहायला लागते? कामधंदा आहे म्हणलं बाई, मजुरी आहे ते, जा म्हणलं. तर वावरात हरभरा का फुटू देता का म्हटलं त्या शांतारामचा, जा म्हणलं सांगून द्या तेवढा. आणि तेरवीच्या पहिले बरोबरच काम झालं तर तेरवीच्या कार्यक्रमाला तुम्हीच मोकळ्या म्हटलं. हं, तर गेल्या मग सगळ्या जणी. 2-3 दिवस लागतातच म्हणते, 7-8 एकर आहे ना त्याचा हरभरा काय. हो शांतीले काय बरोबर स्वतःच येते. आमचंही राहिला आती बाई, आमचंही राहिला हरभरा सोंगणं, पण तुमचं पोरगं म्हणे हा मा सख्खा बाप मेला असता तर का म्या का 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 वावरात गेलो असतो काय? हा कमीत कमी दुखवटा 13 दिवसाचा तर पाळायला पाहिजे. विचार करणाऱ्याला असते सगळं, नाही तर काय दाखवायचे दात अलग आणि खायचे दात अलग असे असतात लोकांचे, तुम्हाला नाही कळत ते.
आई बस मग तू आता, मला जरा ते मळ्यात आजी होती एकटी म्हणून बसलो होतो मी. बस आता, नाहीतर तू आली ना, बस आता.
तुमची भाषा आली की माझ संग जास्त बोलीन पाहिजा. पाहून माय बाई, तुझी वय काय का तिची, तुझी पहिली वय काय का? अहो आते बाई, <laughs> सुशिक्षित लोक सुशिक्षिताला ओळखतातच, अळाने नॅरेच पडतात. <laughs> एवढी लंडनले राहणारी बाई ते इंग्रजीत बोलत अशीन आणि या येड्याईले कुठे इंग्रजी कळते? <laughs> मला इंग्रजी येते मग, 12 वर्ग पास आहे ना मी, फाडफाड इंग्रजी बोलतो. हा म्हणून माझ संग बोलत जाईन ते. त्या बाईले आपली भाषा कळणारच नाही ना. हा? आणि या बाईला इंग्रजीत बोलता येणार नाही. <laughs> शांती तर था था पप्पा पप्पा करते, काय तिला इंग्रजी येते का? <laughs> म्हणून म्हणलं ती बाई माझ संग बोलत जाईन. तुला येते इंग्रजी नाही? शांती शिकेल आहे ना, ते बी 12 वर्ग पास आहे ना. ए लय कमी मार्कानं, मी चांगल्या मार्कानं पास आहो ती बाई, तिच्यापेक्षा तुम्ही लय हुशार आहो. ते दाखवते फक्त हुशार की आपल्याला दाखवता येत नाही. मला काम कसं आहे तुम्हाला माहित आहे, आपण जास्त मोठेपणा दाखवत नाही, स्वतःचा असा सांगत नाही मी, मी लय हुशार मी लय हुशार सांग. मला किती गुण आहेत माय बाई, काय नाही इन मले. आमच्या शाळेत तो सार्रेच्या सार्रे मास्तर लोक म्हणत हे पोरगी कलेक्टरच होते, नाही तर लय मोठ्या पदावर तरी जाते. हो मा बापाले तर नेहमी म्हणत तिचं लग्न नका करू, इले शिकू द्या, पण मा बापाले तर वाटे की या संबंध भेटला तर कायच भेटलं न कायच नाही. नाही तर तुम्हाला म्हणून सांगतो आते बाई, आता मी काहीतरी वरच्या पोस्टावर नोकरीवर असते म्हटलं. जाऊ दे माय, तू नोकरीवर लागली असती पण मा गंगारामचं कसं झालं असतं? त्याला तू भेटली, त्याचा जीवनाचा उद्धार झाला ना. <laughs> आता बोलल्या तुम्ही खरं.
तुमचं पोरग बी लय खेप म्हणते बरं मले, तू भेटली म्हणून मा बरं झालं, नाही तर मा कसं असतं हमेशा म्हणतात म्हटलं. हो, <laughs> तेले कळते आपली बायको किती हुशार आहे, किती समजदार आहे. बरं आते बाई, फक्त हुशारच आहो का मी? दिशाले किती सुगरण हा. हा, अशी आत्ताही मासुनीला मागं पाडतो मी, पाडतो की नाही पाडत? हा, ते कशी एक खापडल्या तोंडाची. हा, काही नाही, अंगावर मास नाही, मारे काजू बदाम खाते किलोच्या किलो आणि खापडलीच्या खापडलीच. हा, नूर नाही तोंडावर. माझी भाची आहे म्हणून काय झालं? आणि हाय का मापेक्षा साजरी दिसायले? हा, तिच्या पुढे आत्ताही मी म्हटलं साजरी दिसतो, तर माया काळात कशी दिसत अशीन मी? मा लग्नाच्या बाबतीत साऱ्या मंडपात उजीड पडला होता म्हटलं आते बाई मला. मग तुमचं पोरग निरा उन्नीस बीसच मापुळे अनसच पहिलेपासूनच. <laughs> मी अशी बारीक <coughs> जणू काही चवळीची शेंगच आणि तुमचं पोरग भोपया. पण आता माया बापाले लय पसंत पडला होता ना, माया पैशावाला होता ना, म्हणून मा बापानं दिलं. हो माय बाई गंगू, तू भेटली गंगारामले, लय साजरं झालं. नवऱ्याले नाव ठेवतं लाज आहे व तुले? हा, एवढं आयुष्य गेलं त्याच्या संग न अजून त्याले भोपया आणि गिपया करतं. आ, कोण करत होतं व तुले वांडाय? मग पोरग वय म्हणून त्यानं निभावून नेलं. आते बाई, उगाच लावू नका आता आणि पोराची बाजू वळू नका. सांगा, दिशाला कोण साजरा आहे? तुमचं पोरग साजरा आहे का मी साजरी आहे? अजून बी म्हटलं नैन सैन सुनवार येतात, पण मातोंडा इकडे पाहतात की बापा हे बाई वाटत नाही मग एवढा मोठा पोरगा आणि मला एवढी मोठी नात आहे म्हणीन का कोणी? हा? <laughs> मला बांधाच ठुसका बांधा आणि साजरा. हो, अन मले शिक्षण असल्याच्यानं मला माहित आहे ना ते बाई काय खा लागते काय नाही. शांतीसारखं थोडी आहे. शांती पंक्तीत जाते तर दोन पंक्ता वैलग उठत नाही, इतकी तर खाते म्हणून तशी सुटली. <laughs> चालते तशी ठुन्नुक ठुन्नुक निरा. <laughs> आपल्याला तर हास आहे ते बाई. काय झाली बाई शांतीची तब्येत, दुप्पटच्या तिप्पट, काही अक्कलच नाही ना, खातच राहते ना. मालक कसं आहे, टापटीप काम आहे आणि शिक्षणाचा फरक पडते म्हणलं. आते बाई, मी शिकेल हाव ना तिच्यापेक्षा, मार्क शिल्लक आहेत ना मले. तिले लय कमी मार्क होते 12वीत, मले साजरे मार्क आहेत. आणि मी तर म्हणतो आते बाई, ती 12वी नाही आहे, ती ना सातवी आठवीच अशीन, उगाच सांगते. हा, तिची मार्क लिस्ट पाहिली का कोण? म्या नाही पाहिली बाई बा, तूही नाही पाहिली माय, म्या तिची नाही. मला काय कळते माय त्यातलं? माली कायले पाहा लागते, माई खरी आहे हो? मी लय चांगला मार्क, बोर्डातून पहिला नंबर आलता ना मला, पेपरात नाव आलतं. ता काडी तुमच्या जवळ कुठचा पेपर? तुम्ही वाचलं होतं का मा नाव पेपरात? बोर्डातून पहिली आलती मी. कोणतं बोर्ड आणि कोणता पेपर हे नका विचारू. <laughs> जसा नाही तर सुगावा लावेले तुम्ही बोलले शांतीच्याच वतीचे. हा, आलत पण मा नाव बी बोर्डात म्हणलं मग.
म्हणून म्हणतो आते बाई, तुमची भाची आली ना की मले आवाज दे जा पहिले. या येड्या बायाला तिच्या पुढे नेऊ नका. हसा करसान सारा. हा, ते इंग्रजी बोलीन तर मले कळते इंग्रजी, मले बोलता बी येते. हा, आणि हे पा, तिच्या संग बी तुम्ही बी सुशिक्षित स्टँडर्ड बोल जा. आता काय तुमची जुनी भाची आहे का ती लाईनी? आता मोठी झाली, लंडनली असते ना माहिती, लंडनली. बाई, ते काही बोलो माय, आता मला जसं बोलता येईल तशी बोलीन माय, माई भाचीच होय ते, तिला कळणारच आहे. हा, भले ती आता तती जाऊन इंग्रजी शिकली अशी, जरी पैदा तर बाई भारतात झाली, तिले बी मराठी बोलता येत नाही तर का? तर लग्न व्हायला का तिने इंग्रजीच बोललो का? तुम्ही तर बाई निरा अडाणीच आहात बाई. तुम्ही मुक्याच राहायचा, मांग राहायचा तुम्ही, मी बोलीन तिच्या संग, मले कळते समद. बोलतो माय बाई. बरं झालं ह्या समद्या जणी आज वावरात गेल्या. तुम्हाला सांगल्या तरी गेलं पद्धतशीर. आता ह्या पा, त्या शांतीले काही पुढे पुढे करू नका देऊ. आणि त्या इमलीले तर मागं दाबून ठेव जा. काय बोलते नकातल्या नकात माकोळा हागल्यासारखा. <laughs> कळत नाही नि रा. आणि त्या सरितीले तर उलसक अक्कल नाही, कायच माहित आहे, कायच समजते. हे पा, तुमची भाची आली की मीच बोलीन म्हटलं. निजा आता तुम्ही, मी येतो.